करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्रीनंतर घरफोड्या करणारा सराईत चोरट्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. प्रताप सुरेश कदम असं त्याचं नाव असून त्याच्याकडून घरफोडीचे चौदा गुन्हे उघडकीस आले आहेत. या चोरट्याकडून तब्बल चव्वेचाळीस लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
करवीर तालुक्यातील पाचगावसह विविध गावं आणि उपनगरात घरफोडी चोऱ्यांचं सत्र वाढलं होतं. यातून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस तसंच गुन्हे अन्वेषण शाखेला सतर्क केलं होतं. यातून गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक घोरपडे, प्रवीण पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यामध्ये सराईत घरफोडी गुन्हेगार प्रताप कदम हा उजळाईवाडी भारती विद्यापीठ रस्त्यावर चोरीचे दागिने विकण्यास येणार असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पडवळ, अरविंद पाटील, सतीश सूर्यवंशी यांच्या पथकानं सापळा रचून प्रताप कदम याला जेरबंद केलं. गेले आठ दिवस त्याचा कसून तपास करता त्यानं मध्यरात्रीनंतर करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या चौदा घरफोड्या उघडकीस आल्यात. यासंबंधीची माहिती आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तेरा गुन्हे म्हणजे असं एकूण चौदा गुन्हे जे करवीर पोलीस स्टेशनला दोन हजार तेवीसचा एक गुन्हा आणि दोन हजार पंचवीसचे तेरा गुन्हे असे टोटल मिळून चौदा गुन्हे उघड करण्यात आले आणि त्यांच्याकडून जवळपास तेवीस तोळे सोना आणि तीन किलो चांदी असा टोटल मुद्देमाल साडे चौवेचाळीस म्हणजे जवळपास पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. मूळ गुन्हेमध्ये आज आरोपीची एम सी आर झालेली आहे आणि पुढे पण आमचा तपास चालू आहे.
प्रताप कदम याच्याकडून या घरफोडी गुन्ह्यातील सुमारे चोवीस तोळे सोन्याचे दागिने, तीन किलो चांदीसह चव्वेचाळीस लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह सागर वाघ, शेष मोरे यांच्यासह सहकाऱ्यांनी केली.